नमस्कार मित्रांनो, Market काय म्हणतं सिरीजच्या 40व्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये आपण एक बेरिश मूव्ह मार्केटमध्ये एक्सपिरियन्स केलेला आहे. कालच्या दिवशी शुक्रवारच्या सत्रामध्ये देखील एक चांगला डाऊनसाईड मोमेंटम निफ्टीमध्ये आलेला आहे. आता पुढच्या आठवड्याकरता जर का आपण ओव्हरऑल मार्केटचा जर का विचार करायला गेलं तर या ठिकाणी थोडंसं बेरिशनेस आपल्याला मार्केटमध्ये जाणवतोय. ब्रॉडर मार्केट जर का नीट बघाल, स्मॉल कॅप मिड कॅपमध्ये जर का नीट विचार कराल तर या ठिकाणी अजूनही म्हणाव तसा एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट म्हणा किंवा पॉझिटिव्हनेस अजून आलेला नाही आहे. आता ओव्हरऑल जर का निफ्टीच्या बाबतीमध्ये जर का विचार करायला गेलं तर इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया निफ्टीसाठी असणार आहे 25,500च्या दरम्यान. 25,500 किंवा आपण या ठिकाणी जर का हा रिसेंट स्विंग हाय बघितला साधारणपणे 18 सप्टेंबरचा, तर त्या पर्टिक्युलर लेवलला म्हणजे साधारणपणे 25,450 या लेवलच्या आसपास कुठेतरी निफ्टीनी एक स्ट्रॉंग सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक देणं हे गरजेचं आहे. आणि समजा या लेवल दुर्दैवाने समजा या ट्रेड डीलच्या संदर्भातले जे काही समजा पुढच्या आठवड्यामध्ये जे काही न्यूज एक्सपेक्टेड आहे त्यामध्ये जर का काही समजा काही निगेटिव्ह जर का काही घटनाक्रम घडला तर आणखी आपल्याला फर्दर डाऊनसाईड मोमेंटम यामध्ये होताना दिसू शकते. आणि समजा काही पॉझिटिव्ह बातम्या इंटरनॅशनल मार्केटमधून आल्या, इंटरनॅशनल न्यूज जर का काही पॉझिटिव्ह असेल तर आपल्याला अपसाईड मोमेंटम साधारणपणे 26,000पर्यंत आणि 26,200पर्यंत देखील येताना दिसू शकतो. आणि हा जो काही इम्पॉर्टंट जो काही रिसेंटली मार्केटने हाय केला होता 26,104 या लेवलच्या वरती जर का आपल्याला डिसायसिव्ह ब्रेकआउट जर का येताना दिसला तर निश्चितपणे आपण फ्रेश लाईफ टाईम हायकडं म्हणजे साधारणपणे 26,500कडे देखील अपसाईड मोमेंटम देताना आपल्याला nifty पाहायला मिळू शकतो. तर ही एक ओव्हरऑल प्रोबॅबिलिटी आहे. थोडंसं आता या ठिकाणी जे काही इंटरनॅशनल न्यूज आहे पर्टिक्युलरली ट्रेड डीलच्या संदर्भातली त्याच्यावरतीच लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि तिथनं जे काही आउटकम्स येतील त्याच्यानुसार आपल्याला पुढची मार्केटची दिशा ही पाहायला मिळू शकते. तर त्याच्यामध्ये आपल्याला पर्टिक्युलरली काही स्टॉक स्पेसिफिक मूव मिळू शकते. त्यासोबत काही असे इंडेक्स आहेत, काही सेक्टर्स आहेत जे चांगल्या पद्धतीने आपल्याला पॉझिटिव्ह रन देताना दिसत आहेत. त्यामुळे आपण त्या पर्टिक्युलर चांगल्या पॉझिटिव्ह इंडेक्सकडे, पॉझिटिव्ह सेक्टर्सकडे जर का नीट फोकस केला तर आपल्याला निश्चितपणे ट्रेडिंगच्या किंवा एक short term to mid term पर्स्पेक्टिव्हनी इन्व्हेस्टमेंटच्या opportunity मिळू शकतात. तर आता हा ओव्हरऑल निफ्टीच्या बाबतीमधला तर व्ह्यू आपण आता या ठिकाणी डिस्कस केला. आपण डिस्कस करूया बँक nifty. तर बँक निफ्टीच्या केसमध्ये या ठिकाणी मला असं वाटतं की थोडंसं या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग होऊ शकतं, कारण की जर का आपण या पर्टिक्युलर बँक निफ्टीला नीट जर का बघाल तर साधारणपणे सप्टेंबर 24मध्ये जो लाईफ टाईम हाय केला होता त्या लाईफ टाईम हायला बँक निफ्टीनी एप्रिलमध्येच अपसाईडला ब्रेक केलेला आहे. त्यानंतर आपल्याला फ्रेश लाईफ टाईम हाय आपल्याला रिसेंटली बँक निफ्टीने 23 ऑक्टोबरला बनवलेला दिसतोय. आणि त्यानंतर या ठिकाणी जर का आपण या पर्टिक्युलर चार्टला नीट बघाल तर एक छोटासा एक अल्प कालावधीसाठी आपण या ठिकाणी म्हणू शकतो एक छोटासा या ठिकाणी डबल टॉप केलेला आहे. आणि या पर्टिक्युलर डबल टॉपला समजा ही जी रेड कॅन्डल दिसते या रेड कॅन्डलचा म्हणजे 57,400चा जर का लो पुढच्या आठवड्यामध्ये जर का ब्रेक होताना दिसला तर आपल्याला बँक nifty या 38%च्या फिबोनाची रिट्रेसमेंटच्या लेवलला टेस्ट करताना दिसू शकतो. म्हणजे साधारणपणे 56,900पर्यंत बँक nifty खाली आपल्याला घसरताना दिसू शकतो. एक थोडंसं प्रॉफिट बुकिंगचा सिनारिओ मला बँक निफ्टीच्या बाबतीमध्ये वाटतोय. त्याच्यानंतर जर का आपण या ठिकाणी या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये असं कुठलं सेक्टर पॉझिटिव्ह राहू शकतं किंवा एक ऑलरेडी पॉझिटिव्हनेस आहे, तर त्याचं सर्वप्रथम आपला उल्लेख करावा लागेल मेटल इंडेक्सचा. तर मेटल इंडेक्समध्ये ऑलरेडी एक डिसायसिव्ह ब्रेकआउट आपण या ठिकाणी एक्सपिरियन्स केलेला आहे. साधारणपणे 24 ऑक्टोबरलाच आपण या ठिकाणी एक ब्रेकआउट एक्सपिरियन्स केला होता. त्याच्यानंतर तो सस्टेन राहिला 27 ऑक्टोबरला आणि त्यानंतर फक्त दोन मागच्या सेशनमध्ये थोडंसं प्रॉफिट बुकिंग आपल्याला येताना दिसते. अजूनही हा पुढच्या काळामध्ये मेटल इंडेक्स पॉझिटिव्ह साईडला जाऊ शकतो. त्यामुळं काही ठराविक मेटल काउंटर्समध्ये निश्चितपणे आपल्याला एक पॉझिटिव्ह साईडला मोमेंटम येताना आपल्याला दिसू शकते. तर त्याच्यामधला एक काउंटर मी या ठिकाणी शेअर करेन ज्याच्यामध्ये ब्रेकआउट येणं पेंडिंग आहे, तर तो आहे जिंदाल स्टील. आता जिंदाल स्टीलला जर का नीट बघाल तर या ठिकाणी एक हॉरिझॉन्टल लेवल आहे साधारणपणे 1100 रुपयाच्या आसपासची. तर या 1100 रुपयाच्या आसपासच्या लेवलला जर का अपसाईडला जर का ब्रेकआउट आला तर आणखी फर्दर अपसाईड मोमेंटम आपण जिंदाल स्टीलमध्ये एक्सपिरियन्स करू शकतो. त्यामुळे या काउंटरकडं लक्ष ठेवायचं आहे मेटल इंडेक्समधल्या. त्याच्यानंतर जर का आपण nifty म्हणजे CNX PSE जर का नीट अभ्यास केला तर या PSE इंडेक्समध्ये देखील एक चांगला अपसाईड मोमेंटम या ठिकाणी येऊ शकतोय का ब्रेकआउटच्या तोंडाशी येऊन हा PSE index येऊन थांबलेला आहे. तर PSE इंडेक्समधले खूप सारे मी काउंटर्स या ठिकाणी काढलेत, तर त्यापैकी पहिलं नाव मला घ्यावं लागेल जे म्हणजे आहे BEL, Bharat electronics limited. आता भारत इलेक्ट्रॉनिक्स जर का नीट बघाल तर एक प्रॉपर या ठिकाणी हॉरिझॉन्टल रेझिस्टन्सला येऊन हा या ठिकाणी थांबलेला आहे. कालच्या दिवशी शुक्रवारच्या सत्रामध्ये जवळपास 4% बुलिश मोमेंटम आपण भारत इलेक्ट्रॉनिक्समध्ये पाहिलेला आहे. तर हा फर्दर पॉझिटिव्हनेस या ठिकाणी कंटिन्यू होऊ शकतो या ठिकाणी. आणि समजा या ठिकाणी अपसाईड मोमेंटम जर का आला तर मिड टर्म पर्स्पेक्टिव्ह आपल्याला 500 प्लसच्या देखील लेवल्स या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. आणि जो काही इमिजिएट सपोर्ट एरिया जो असणार आहे तो साधारणपणे 400 रुपयाच्या आसपास असणार आहे. त्यामुळे भारत इलेक्ट्रॉनिक्सकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. त्या खालोखाल आणखी कुठलं एक इंटरेस्टिंग काउंटर आहे तर त्याचं नाव आहे IRCTC. आता या IRCTC जर का आपण नीट बघाल तर या ठिकाणी एक प्रॉपर असा बेस फॉर्मेशन आपल्याला होताना दिसते आणि याला देखील एक साधारणपणे 740 रुपयाच्या आसपास एक ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. यामध्ये एक चांगल्या पद्धतीनं आपण डाऊनसाईड मोमेंटम एक्सपिरियन्स केला आहे. खूप हा अंडर परफॉर्मिंग शेअर राहिलेला आहे. तर आता समजा PSE index जर का सुधारला, ओव्हरऑल PSE counter जर का चांगल्या पद्धतीनं बुलिश मोमेंटम जर का दाखवायला लागले तर आपल्याला निश्चितपणे या IRCTC हा एक रेल्वे काउंटर आहे यामध्ये देखील एक चांगला बुलिश मोमेंटम, पर्यायाने IRFC वगैरे देखील RVNL मध्ये देखील पॉझिटिव्हनेस पाहायला मिळू शकतो. तर सेटअपच्या दृष्टिकोनातनं IRCTC खूप इंटरेस्टिंग वाटतोय. त्या खालोखाल आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर ज्याचं नाव आहे NMDC. आता NMDC जर का नीट बघाल तर NMDCमध्ये एक प्रॉपर असं एक कन्सॉलिडेशन फेज म्हणा किंवा एक rounding bottom, cup and handle देखील या ठिकाणी व्हिजिबल होतंय. तर साधारणपणे जुलै 24 पासून एक छान असा फेज आहे हा आणि या पर्टिक्युलर ट्रेंड लाईनला खूप वेळा मार्केटने इथे टेस्ट केलेला आहे. तर अपसाईडला जर का बघाल तर साधारणपणे 79 रुपीजच्या वरती जर का NMDCमध्ये अपसाईड मोमेंटम जर का आला तर आपल्याला हा 90 प्लसच्या देखील लेवल्स पुढील काळामध्ये दाखवू शकतो. एक ओव्हरऑल अंदाज या NMDC चार्टवरती बघितल्यानंतर मला वाटतंय. हे जस्ट मी माझं Analysis शेअर करतोय या ठिकाणी, सर्वांना सांगू इच्छितो, जस्ट माझं Analysis आहे हे. तुम्ही देखील तुमच्या एंडनी या डेली चार्टचा जरूर अभ्यास करा. तुम्हाला जर का या ठिकाणी खात्री पटली तरच तुम्ही या ठिकाणी ट्रेडिंगचे किंवा गुंतवणुकीचे निर्णय घ्या आणि कुठल्याही गुंतवणुकीचे निर्णय घेण्यापूर्वी आपल्या पर्सनल फायनान्शियल कन्सल्टंटशी निश्चितपणे तुम्ही सल्लामसलत करून घ्या. त्या खालोखाल आणखी एक इंटरेस्टिंग काउंटर आहे ज्याचं नाव आहे कोल इंडिया. आता कोल इंडियाला जर का नीट बघाल तर या देखील मध्ये देखील छान असा एक प्रॉपर ट्रायंगल फॉर्मेशन तुम्हाला दिसतोय आणि हे देखील एक PSE counter आहे. आणि समजा ओव्हरऑलच PSE index जर का आपल्या चांगल्या पद्धतीनं सेटल होताना किंवा वधारताना दिसला, पॉझिटिव्हनेस त्यामध्ये जर का दिसला तर कोल इंडियामध्ये देखील एक चांगला ब्रेकआउट येऊ शकतो. 400 प्लसच्या लेवलला जर का अपसाईडला ब्रेकआउट जर का दिला तर 440 450पर्यंत हा आपल्याला ट्रॅव्हल करताना पुढील काळामध्ये दिसू शकतो. त्यामुळे हे काही काउंटर्स आहेत PSE इंडेक्समधले. त्या खालोखाल एक इंटरेस्टिंग तुम्हाला मी सेक्टर सांगू इच्छितो ज्याचं नाव आहे PSU banks. आता PSU बँक्सबद्दल मी खूप वेळा सांगितलेलं आहे, माझ्या काही शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून देखील मी सांगितलं की PSU बँकमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं पॉझिटिव्ह मोमेंटम आपण मागील बऱ्याच दिवसांपासून बघतोय. आता कालच्या दिवशी देखील आपल्याला या ठिकाणी स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम आपल्याला PSU बँकमध्ये आलेला दिसतोय. तर आता PSU बँकमधले अर्थातच यामध्ये न्यूज फ्लो आहे, यामध्ये FDIच्या संदर्भातली न्यूज आहे किंवा ओव्हरऑलच बँकिंग मर्जरचे देखील एक न्यूज आहे, त्यामुळं यामध्ये पर्टिक्युलरली चांगला पॉझिटिव्हनेस आपल्याला येताना दिसतोय आणि हा पुढील काळामध्ये देखील कंटिन्यू होऊ शकतो. परंतु डायरेक्टली कुठल्या पण एखाद्या PSU बँकच्या स्टॉकमध्ये डायरेक्टली जम्प करून एक लमसम गुंतवणूक करून ठेवण्यापेक्षा आपण थोडंसं या ठिकाणी एक 6 महिने वर्षभरात जर का आपण प्लॅन केलं आणि यामध्ये जर का PSU bank बीजमध्ये SIPच्या माध्यमातून जर का आपण जर का प्लॅनिंग करून जर का त्यामध्ये थोडे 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 टप्प्याटप्प्याने गुंतवणूक जर का केली तरी इथून पुढच्या काळात थोडंसं व्हॅल्युएशन जरी खाली आलं तरी लोअर व्हॅल्युएशनला आपली गुंतवणूक होऊ शकते आणि पुन्हा आपल्याला ॲव्हरेजिंगचा बेनिफिट मिळून PSU bank बीजमध्ये वगैरे चांगला बेनिफिट हा होऊ शकतो. आता या ठिकाणी एक इंटरेस्टिंग काउंटर मला दिसते PSU बँकमधलं, ज्याच्यामध्ये ब्रेकआउट पेंडिंग आहे, ज्याचं नाव आहे युनियन बँक ऑफ इंडिया. आता युनियन बँक ऑफ इंडियाला जर का आपण नीट बघाल तर एक छान असा या ठिकाणी तुम्हाला एक प्रॉपर असा एक स्ट्रक्चर दिसेल. जर का लॉंगर ड्युरेशन जरी बघाल तर या ठिकाणी तुम्हाला 17पासूनचं एक प्रॉपर या ठिकाणी ड्युरेशन दिसते आणि त्यासोबत इथे एक cup and handle kind of आपल्याला या ठिकाणी फॉर्मेशन होताना दिसते. तर या पर्टिक्युलर कप अँड हँडल देखील चांगला ब्रेकआउट पुढच्या काळामध्ये जर का आला तर आपल्याला आणखी फर्दर अपसाईड मोमेंटम आपण या PSU bank union बँकमध्ये आपण पाहू शकतो. तर या देखील काउंटरचा तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करावा. तर हे सर्व काही Analysis जे होतं ते माझं पर्सनल Analysis होतं. तुम्ही तुमच्या एंडनी जरूर या सर्व चार्टचा अभ्यास करा आणि हे पर्टिक्युलर Analysis, हे सर्व स्टॉक्स तुम्हाला कशा पद्धतीने वाटले, ह्या सर्व सिरीजचा कसा तुम्हाला बेनिफिट होतोय, हे खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून माझ्यासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.